श्री स्वामी समर्थ सर्वांना वर्ल्ड ऑफ सानवी अँड समायरामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण 6 ते 1 अशी ठिपक्यांची रांगोळी पाहणार आहोत. त्यासाठी मी सुरुवातीला 6 ठिपके मांडून घेतलेले आहेत. त्यानंतर या 2 ठिपक्यांच्या मध्ये एक, 2 ठिपक्याच्या मध्ये एक असं करत मी 5 ठिपके मांडून घेतलेले आहेत. त्याच पद्धतीने आता या 2 ठिपक्यांच्या मध्ये, या 2 ठिपक्यांच्या मध्ये अशा पद्धतीने मी हे 4 ठिपके मांडून घेतलेले आहेत. त्यानंतर 3 ठिपके, त्यानंतर 2 आणि शेवटी 1 अशा पद्धतीनं मी एक एक ठिपका कमी करत असं 6 ते 1 अशा ठिपक्यांची मांडणी केलेली आहे. तर आता पाहूयात आपण आपल्याला काय करायचं आहे, एक म्हणजे रेषा ओढून घ्यायच्या आहेत. तर पहा, इथून रेषा ओढायची आहे, शेवटचा जो डॉट आहे त्याच्या पुढे, म्हणजे प्रत्येक 2 लाईनच्या मध्ये आपल्याला एक रेष ओढायची आहे. पहा अशा पद्धतीने, आणि डॉटच्या पुढे अशी आपल्याला रेष घ्यायची आहे, डॉटपर्यंत नाही तर डॉटच्या थोडीशी पुढे आपल्याला ही रेष ओढून घ्यायची आहे. ही तिसरी रेष ओढलेली आहे मी. त्यानंतर इथे एक चौथी रेष, आता या 2 ठिपक्यांच्या मध्ये एक रेष ओढून घेणार आहे इथे. तर टोटल मी 5 रेषा ओढून घेतलेल्या आहेत, मोठ्या ते लहान अशा आकाराने मी ह्या रेषा ओढून घेतलेल्या आहेत. तर पहा आता काय करायचं आपल्याला, ह्या इथनपासनं त्या इथपर्यंत आपल्याला एक रेष ओढून घ्यायची आहे. एक क्रॉसमध्ये आपल्याला एक रेष ओढून घ्यायची आहे. पहा अशा पद्धतीने मी रेष ओढलेली आहे. त्याच्यानंतर आता दुसरी रेष या साईडून ओढायची आहे. पहा इथून ह्या शेवटच्या डॉटच्या तिथपर्यंत. तर अशा पद्धतीने या 2 क्रॉस रेषा मी ओढून घेतलेल्या आहेत. आता इथं पानाचा आकार देऊन घ्यायचा आहे. तिन्ही कोपऱ्यामध्ये आपल्याला असा पानाचा आकार देऊन घ्यायचा आहे. असा मी पानांचा आकार देऊन घेतलेला आहे. आता काय करायचे पहा, आता ही जी पहिली रेष आहे म्हणजे दुसरी रेष, पहिल्या रेषेला तर आपण पानाचा आकार घेतलेला आहे, तर आता ही जी आडवी दुसरी रेष आहे ती आपल्याला क्रॉसमध्ये वरच्या साईडला घ्यायची आहे. पहा इथपर्यंत, ठीक आहे. आता ही जी तिसरी रेष आहे त्या या 2 ठिपक्यांच्या मधून घ्यायची आहे आपल्याला. पहा अशी क्रॉसमध्ये वरच्या साईडला घ्यायची आहे, इथपर्यंत ही रेष ओढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर ही चौथी रेष आहे. तर आता पहा मी किती ठिपके सोडले, हे 4, म्हणजे 3 ठिपक्यांच्या नंतर हे पहा हे 3 ठिपके झाले. त्याच्यानंतर मी हे इथून हे मधातून ही रेष वरती ओढून घेत आहे. पहा तसंच आता किती 4 ठिपके सोडलेले आहेत. 4 ठिपक्याच्या नंतरनं ही अशी रेष ओढून घेतलेली आहे.
तर आपल्या एका साईडच्या रेषा पूर्ण झालेल्या आहेत. आता ह्या दुसरी साईड जी आहे ते आपल्याला दोन रेषांचे जे टोक आहेत ते आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. पहा आता हे आणि हे हे जे दोन टोक आहेत हे आपल्याला जोडायचे आहेत. हे अशा पद्धतीने मी हे दोन टोक जोडून घेतलेले आहेत. त्यानंतर ना आता ही रेष आणि ह्या रेष या दोन रेषांचे जे टोक आहेत आता ते आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. पहा हे अशा पद्धतीने मी आता हे दोन टोक जोडत आहे. आता काय करायचे, हे जे हे टोक आहे या रेषेचं ते आपण इथल्या रेषेच्या या टोकापर्यंत आपण जोडणार आहोत. आता राहिले आपले फक्त एक लाईन जोडायची आहे. ते पहा हे आणि हे असे हे दोन टोक आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी ह्या रेषांचे जे टोक जे राहिलेले होते हे आपण हे जोडून घेतलेले आहेत. तर आपल्या सगळ्या रेषा जॉईंट करायच्या झालेल्या आहेत. तर ही अशा पद्धतीने आपली 6 ते 1 कोलम रांगोळी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रांगोळी कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.